नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज एक आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, तो म्हणजे तिरुपतीचे लाडू. तिरुपतीच्या लाडूमध्ये जे दे घी होतं, ज्या तुपात लॅबोरेटरीमध्ये असं आढळून आलं की त्याच्यामध्ये ॲनिमल फॅट होती, बीफ होता, टॅलो होतो होता आणि त्याच्यामध्ये पोर्कचाही अंश त्याच्यात असल्याचं हे कोणी हे आणले, हे एक्झामिन कुठे झालं होतं, ते गुजरातच्या ह्याच्यामध्ये होतं, जे की ती लॅबोरेटरी तेवढी कॉम्पिटंट नाही, कारण भारतामधली सर्वात मोठी कॉम्पिटंट लॅबोरेटरी ही हैदराबादची आहे. परंतु तिरुपतीची गोष्ट असूनही तिथे मात्र सॅम्पल गेलं नाही आणि तिथे गुजरातमधल्या सॅम्पलच्या आधारावरती हा सर्व प्रकार घडला. ही घटना जून महिन्यातल्या अठ्ठावीस तारखेची आहे. जुलैमध्ये हा रिपोर्ट आला, पण तोपर्यंत त्याच्यावरती कोणतीही कारवाई केलेली नाही आणि चंद्राबाबू नायडू नायडूंनी मात्र त्याच्यावरती गौप्यस्फोट केला आणि त्याच्यामुळे आता काय ते कळायला मार्ग नाही की याच्यामध्ये बीजेपी किती लॉसमध्ये आहे आणि किती फायद्यात आहे. परंतु त्याच्यातनं एक निष्कर्षात आलं की अयोध्येच्या प्रतिष्ठेमध्ये ज्यावेळेस लाडू वाटण्यात आले होते ते तिथनंच आलेले होते आणि हजारो लाखो लोकांनी, करोडो लोकांनी तो ते लाडू प्रशान केलेले आहेत. मला सांगायचं म्हणजे याच्यात एकच महत्वाचं आहे की मी त्याच्यातला तज्ज्ञ मला समजायला काय हरकत नाही, कारण मी मी ब्याऐंशी ते पंच्याऐंशी पर्यंत मी युपीएससीच्या पोस्टमध्ये होतो आणि मीट फॅक्टरीमध्येच होतो. मी ब्रुकबॉन्ड इंडिया लिमिटेडमध्ये मार्केटिंग ऑफिसर होतो आणि माझ्या नियंत्रणात संपूर्ण ते स्लॉटर हाऊस होतं आणि त्या स्लॉटर हाऊसच्या याच्यामध्ये मला माहिती आहे की दोन टाईपचं फॅट निघते की जे तुमच्या बॉडीला ज्यावेळेस स्लॉटर करतो आपण तर सुपरफिशियल जी पेरिफेरीमध्ये फॅट निघते ते एक फॅट असते, त्याला टॅलो म्हणतात. आणि दुसरं जे तुमचे बोन्स असतात, पाय असतात आणि ती फॅक्टरी जी होती त्याच्यामध्ये बफेलोज कापत होते, बीफ होतं आणि त्या बीफच्या याच्यामध्ये आम्ही काय करत होतो, त्याच्यामध्ये सर्व बोन्स क्रश करत होतो आणि क्रश केल्याच्या नंतर त्याला असा चुरा झाला की त्याच्यामध्ये त्या स्टीमच्या ह्याच्याने सर्व असं फॅट वरती यायची आणि त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर ते बोनमील आणि फॅट मिल वेगवेगळ्या पद्धतीने करायचं करत होतो आम्ही. दुसरं एक अत्यंत महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस आम्ही स्लॉटर करत होतो ॲनिमलला तर त्याच्यात ग्रिफन्स लॅबोरेटरी जे डेक्झो ऑरेंज वगैरे बनवत आहेत ते अक्षरशः जनावराच्या ह्याच्यात ते ब्लड कलेक्ट करायचे ते आणि ब्लड कलेक्ट करून ते वेगवेगळे हेमॅटिनिक्स बनवायचे. हेमॅटिनिक्स टॉनिक असतं ते, जे कोणाला रक्ताची कमी असली की त्यांच्यासाठी ते देत असतो. अशा अनेक वस्तू ॲनिमलपासनं होत असतात आणि अनेक वस्तू ज्या ॲनिमलच्या ह्याच्यात आहेत त्याच्यापासून वेगवेगळे ड्रग्स बनत असतात. सांगायचं म्हणजे मला एवढंच होतं की त्या ज्यावेळेस तो टॅलो बनतो, टॅलो म्हणजे जी चरबी बनते त्याला ओडरलेस असते आणि इतकी रवेदार असते की तूप एकीकडे ठेवा आणि जर त्याच्यातली जर चरबी तुम्ही अशी पाहिली तर एकदम त्याच्यामध्ये मिक्स होण्यासारखं आहे. तुम्हाला लोकांना माहिती असेल की जर आपण चरबीला आपण ज्यावेळेस कोणतंही असो, तूप असो की डालडा असो, ज्यावेळेस गरम करतो तर ते आपलं रूपांतरित करते, ते लिक्विड फॉर्मॅटमध्ये येते आणि ज्यावेळेस त्याच्यातलं हे गेलं की आता ते नॉर्मल स्टेज असते. आता अनेक त्यावेळेस मी एटी टू एटी थ्रीची गोष्ट करतो, आता अनेक असे केमिकल्स आले की त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त तो ते पदार्थ तसेच ठेवता येतात आणि कुठेही त्याचा तपास जरी केला तरी त्याच्यामध्ये असं ओडर आणि याच्यातनं वासामुळे तुम्ही कुठेही ओळखू शकत नाही, अशा पद्धतीची ती परिस्थिती आहे. आणि स्वाभाविकच आता मी त्याच्याही पेक्षा अजून त्याच्या पुढे जातो की आपल्या देशातला सर्वात आपण जे ऑइल खातो ते ऑइल जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पहिला नंबर वनचा जर व्यापारी कोणी असेल तर अडाणी आहे. आपल्याकडे जेवढे तेलाचा जो व्यापार होतो आणि जो इम्पोर्ट करतो तो सर्वच्या सर्व अडाणीच्या मार्फत होत असते आणि त्याच्यानंतर अनेक कंपन्यांमध्ये तो डिस्ट्रीब्युशन करून वेगवेगळ्या ब्रँडनी अडाणी विकत असतो. आता याच्यात पुन्हा एक मोठी गोम आहे की त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्या कुठल्याही याच्यामध्ये आता जे केमिकल्स आले त्याच्यामुळे सॉलिड फॉर्मला लिक्विड फॉर्ममध्ये करणं आता अवघड आहे, अवघड नाही आहे, आता ते इझी झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला रोज कुठे ना कुठे ॲनिमल फॅट, टॅलो, पीचचं पीचचे फॅट अशा अनेक गोष्टीशी तुमचा रोजचा संबंध येत असतो. आता इव्हन ॲनिमलनी जरी एखादी वस्तू फॅटी खाल्ली, पीक स्पेशली त्याच्यामध्ये पीकमध्ये जास्त याच्यासाठी असते की जर त्यांनी तीन किलो जर त्यांनी जेवला तर त्याचं एक किलो वजन वाढते, अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये फॅटी लेवल खूप वाढते. आणि मी वेटरनरी सायन्समध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि स्पेशली मी त्या कंपन्यामध्ये मी काम केलेलं आहे आणि मी तो ऑफिसर होतो, त्याच्यामुळे मी अनेक गोष्टी माझ्या पती परीने जे सांगितलं त्या खऱ्या आहेत. आणि त्याच्यामुळे आजही तुमच्या अनेक गोष्टीमध्ये जिथे जिथे तुपाचा वापर होत असतो तिथे तिथे निश्चितच त्याच्यामध्ये फॅट असण्याची शक्यता नाकारता येत नाही. फॅट असेलच असं नाही आहे, परंतु नाकारता येत नाही. आणि अशा रीतीने तो सर्व गोंधळ झाला. परंतु त्याच्यामुळे आज असं झालं की जो ज्या पद्धतीने त्या काँग्रेसकडे तो बॉल ढकलण्यात आला तो मात्र तो त्याच्यामध्ये ते बीजेपी सक्सेस राहिलेली नाही. आणि मोदी सरकारला सर्व साधू संतांनी प्रश्न केले की तुझ्या राज्यामध्ये काय सुरू आहे, आम्हा लोकांना जर जनावरांची चरबी जर तुम्ही खाऊ गेलात असाल, डुकराची चरबी, गाईची चरबी, म्हशीची चरबी, त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटते की मोदीचा ग्राफ हा डाऊन गेल्याशिवाय राहणार नाही आणि फॉर्च्युनेटली सर्वच मीडियाने त्याला उचलून धरलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जर हे उचलून धरलं तर त्याच्यामुळे चंद्राबाबू नायडू आणि याच्यात काय त्यांच्यामध्ये आपसामध्ये आता किती भांडणं होतील, कुठल्या लेवलला जातील हे सांगणं अवघड आहे. म्हणून मी आज जरा थोडंसं इलॅबोरेट जरी झालं तरी मला काही गोष्टी तुम्हाला सांगण्यास सांगाव्याशा वाटल्या. आज वरुण गांधी राहुल गांधीच्या सपोर्टला आला, त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीच्या धमक्या मारण्याचा बिलकुल चालणार नाही. त्याच्यानंतर ते मनो मनोहर खट्टर हे तिथले हरियाणाचे माजी मुख्यमंत्री यांना ज्या पद्धतीने बीजेपीने त्याला टार्गेट केलं त्याच्यामुळे ते काँग्रेसमध्ये येण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यानंतर अनेक ठिकाणी जे तिरुपतीच्या लाडूच्या बद्दल मी बोललेलोच आहे, अशा रीतीने आमच्या देशात अनेक महत्वा महत्वाच्या गोष्टी या दोन दिवसात घडलेल्या आहे. आज मी जास्त आता काही न बोलता सरळ आमच्या, कारण वेळेचं भान असते आम्हाला, त्याच्यामुळे मी आज बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी स्टोरी घेतलेली आहे, अत्यंत महत्वाची, तुम्हाला अत्यंत आवडेल ती स्टोरी. ती स्टोरी आहे वैशालीची आम्रपाली. आम्रपालीची स्टोरी आहे. तुम्हाला माहिती आहे की आम्रपालीनी चुकून ना चुकून तिथे अजातशत्रूसोबत तिचं प्रेम होते, कारण तो शत्रूच्या रूपात तो न येता इथल्या वैशालीच्या ह्याच्यामध्ये तो जा जखमी झालेला तो शिपाई असतो आणि त्याच्या त्या सेवेत करता करता ती त्याच्या प्रेमात पडते. नंतर त्याच्या लक्षात होते आणि तो तिच्या लग्नासाठी आड घालून असतो, परंतु ते काही होत नाही. नंतर मग तिला पुन्हा वैशालीमध्ये राजाकडे प्रेझेंट होतात आणि त्याच्यावरती तिची पेशी होते. पेशीमध्ये तिच्यावरती जे जे काही तिने ज्या पद्धतीने सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. ती सांगितलं तिने की मी बुद्धाची अनुयायी आहे, मी या माझ्या प्राणापेक्षाही जास्त वैशालीवर मी प्रेम केलेलं आहे. ते ते चुकून ना चुकून ते होऊन गेलं, परंतु मी कुठलाही भेद मी अजातशत्रूला सांगितलेला नाही. अशा पद्धतीचं ते वक्तव्य, असा अशा पद्धतीचं धाडस आणि तिच्यावरती असणारं देव बुद्धाचं मोठं तो पगडा आणि तिचं ते तत्वज्ञान, त्याच्यामुळे ते निश्चितच हा एपिसोड तुम्हाला पाहायला आवडेल. बघूया आपण बुद्धा या सिरियलमधून हा छोटासा एपिसोड.
महाराज, जिसे हमने वैशाली की नगर वधू बनाया, उसी ने देशद्रोह किया।
महाराज, युद्ध में घायल मगध नरेश अजात शत्रु को इसने अपने घर में छुपाया। उसकी चिकित्सा के बहाने पर उसे वैशाली के सारे भेद बताए। ये अब भी अजात शत्रु से मिलती रही है महाराज।
आम्रपाली, क्या ये आरोप सत्य है?
आम्रपाली, तुम्हारी चुप्पी को हम क्या समझे? इन आरोपों को तुम स्वीकार करती हो या उनका खंडन करती हो?
मुझ पर जो आरोप लगे सब सच है।
ये क्या कह रही है? निर्लज्ज है।
महाराज, कितनी निर्लज है ये, भरी सभा में अपना अपराध कबूल कर रही है। महाराज, इस देशद्रोही को प्राण दंड देना चाहिए, दीवार में चुनवा देना चाहिए इस नागिन को।
हाँ, हाँ, इसे दीवार में चुनवा देना चाहिए, दीवार में चुनवा देना चाहिए इसे।
आम्रपाली, ये सुनकर हमें बहुत कष्ट हुआ। वो क्या कारण था जिसके लिए तुमने वैशाली के साथ ऐसा विश्वासघात किया?
महाराज, मैं जो वैशाली पर अपनी जान छिड़कती आज अपराधी बन इन सब की घृणा की पात्र बन गई। सबकी आंखों में तो मैं दोषी ठहरा दी गई।
नहीं आम्रपाली, जब तक दोष सिद्ध ना हो कोई तुम्हें दोषी नहीं मान सकता। तुम्हें जो कहना है कहो।
मैं बुद्ध की अनुयायी हूं और बुद्ध ने कहा है कि कोई भी जीव, प्राणी या मनुष्य घायल अवस्था में मिले तो बिना किसी भेदभाव के उसकी सेवा करनी चाहिए। मेरे महल के बाहर एक सैनिक घायल पड़ा था। उसके शरीर पर वैशाली के सैनिक के पोशाक थे। मुझे नहीं पता था उस व्यक्ति की वास्तविकता क्या है, और उपचार करते करते मुझे उससे प्रेम हो गया। पर मैंने उसे ऐसा कोई भेद नहीं बताया जिससे वैशाली को किसी भी प्रकार की हानि हो।
हम ये बात मानते हैं कि तुमने जानबूझ के वैशाली के शत्रु को शरण ना दी, परंतु जाने या अनजाने तुमने घोर अपराध किया है।
यदि प्रेम करना घोर अपराध है तो इस पूरे दरबार में सब दोषी। जो जो यहाँ है सब ने किसी ना किसी समय मुझसे, वैशाली की नगर वधू आम्रपाली से प्रेम किया।
जो दंड मुझे मिले ये सब उसके भागी। दुख होता है कि मुझे इस बात की सफाई देनी पड़ी कि वैशाली का प्रेम मेरे रग रग में दौड़ता है। मुझे वैशाली के लोकतंत्र पे अभिमान है। मैं अपने रक्त के साथ विश्वासघात कर सकती हूँ क्या? मैंने अपने मातृभूमि से कोई छल नहीं किया, मैंने अपने प्रेम से कोई छल नहीं किया। मनुष्य और मनुष्य हो, अजात शत्रु से प्रेम करने की भूल कर बैठे। उस सैनिक के मुखौटे के पीछे अजात शत्रु का चेहरा छुपा है, ये मुझे बहुत बाद में ज्ञात हुआ। तब तक बहुत देर हो चुकी थी। महाराज, आप मुझे जो दंड देना चाहे मैं उसका सम्मान करूं।
हम तुम्हारी निर्भीकता का आदर करते हैं आम्रपाली। मनुष्य मन है जो आज की बुराई देख पिछली सभी भलाई को भूल जाता, और हम ऐसा ना होने देंगे। वैशाली के प्यारे नगरवासियों, आप में से ऐसा कौन है जिसे याद नहीं कि युद्ध के समय आम्रपाली ने हमारे सैनिकों का कैसे उपचार किया था, अपनी सारी पूंजी लुटाई, रात और दिन का ध्यान ना करते हुए हर समय हमारे सैनिकों का उत्साह बढ़ाया। हमें तुम्हारे सेवक यदु से यह भी पता चला, यदि तुम चाहती तो कई महीने पहले अजात शत्रु से विवाह कर मगध की महारानी भी बन सकती थी। बुद्ध के प्रति तुम्हारी श्रद्धा को भी हम भली भांति जानते हैं। इन्हीं कारणों से हम कोई कठोर निर्णय ना लेंगे। आम्रपाली, हम तुम पर लगाए हुए सभी आरोपों से तुम्हें मुक्त करते हैं।
क्या इन चरणों में मुझे स्थान मिलेगा? शाक्य मुनि गौतम मुझे दीक्षा देंगे, अपनी भिक्षुनी बनाएंगे?
वैराग्य तुम्हारे अंतर से उठा है आम्रपाली.
मैंने इस छल कपट से भरी दुनिया की वास्तविकता देख ली है. जीवन के इस घूमते चक्र से निकलकर मैं शांति पाना चाहती हूँ.
चला आपण आज दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज रविवार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. एअर मार्शल अमरप्रीत यांची मुख्य प्रमुखपदी नियुक्ती झाल्याची बातमी आहे. मुख्यमंत्रीपदी दिल्लीच्या अतिशी विराजमान झालेले आहेत. त्याच्यात तिला सर्वांनी सूत्र दिलेले आहे. अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या सर्व चमूनी तिच्या नावाची शिफारस झालेली आहे. राहुलवरून खरगे आणि नड्डा याच्यात लेटरवार. तुम्हाला माहिती आहे की एकशे दहा शिव्या ह्या काँग्रेसने दिल्याचा आरोप त्यांनी लावला, कारण राहुल गांधीवरती मारण्याची धमकी ज्यावेळी दिली तर स्वाभाविकच खरगे यांनी लिहिले की काय सुरू आहे, याच्यावरती तुमचं साधं कोणी बोलत नाही आहे. तर त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की तुमच्या काँग्रेसवाल्यांनी मोदींना किती शिव्या दिल्या, एकशे दहा शिव्या. एकशे दहा शिव्याचं ते पत्र काँग्रेसने सर्व लोकांना जाहीर केलं, परंतु कोणत्याही न्यूजपेपरमध्ये ते पत्र प्रकाशित झालेलं नाही आणि त्याच्यात कोणत्या कोणत्या शिव्या आहेत हे सुद्धा लोकांना सांगण्यात आलेलं नाही. फक्त दोन चार शिव्याची गणना झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं व्हायला पाहिजे होतं सर्व लोकांनी की मोदींना काय काय म्हणून लोक म्हणतात हे मात्र होऊ शकलं नाही. आज त्याच्याच खाली माननीय अनिल वैद्य आमचे डायरेक्टर आहेत आणि मुख्य लेखक आहेत, त्यांचा आज वाढदिवस. अनेक अनेक DAINIK BAHUJAN SAURABH अनेक अनेक शुभेच्छा. आज हायकोर्टाचा मुंबई विद्यापीठाला झटका, सिनेटच्या निवडणुका उद्याच घेण्याचे आदेश. एक हायकोर्टामध्ये मॅटर होतं, आम्ही तिथे म्हणजे उद्धव ठाकरे गटाने आज तिथे कोर्टात गेले आणि त्याच्यानंतर सर्व बाजू मांडली आणि लगेच त्यांनी तसा निकाल दिल्याची बातमी आहे. तिरुपती प्रसाद वादावर अभिनेते प्रकाश राज यांची पवन कल्याण यांच्यावर टीका. तुम्हाला माहितीच आहे, मी मगाशी सांगितलं की याच्यावरती राजकारण सुरू झालेले, पण ते राजकारण ज्या पद्धतीने मुसलमान किंवा याच्या विरोधात व्हायला पाहिजे होतं ते मात्र झालेलं नसल्यामुळे बीजेपी अस्वस्थ झाली आहे आणि अनेक लोक त्याच्यामध्ये मोदीला टीका देत करतायत की तुम्ही आम्हाला कळत न कळत आज जनावराची डुकराची चरबी तुम्ही खिलवलेली आहे याच्यामार्फत, त्याच्यामुळे तिथे निश्चितच फार ते संतापलेले लोक आहेत. लेबनान पेजर स्फोटाचे केरळ केरळ कनेक्शन, आता लेबनानमध्ये ज्या पद्धतीचे युद्ध सुरू आहे आणि तिथे जे पेजर ज्या पेजर बॉम्ब म्हणून ज्या पद्धतीने उडवत आहेत ते त्याच्यामध्ये केरळशी त्याचे संबंध असल्याचं जाणवत आहे. रायगड जिल्ह्यातील पाच हजार लोकवस्तीचे गाव स्वयंप्रकाशित होणार, तिथे सौर ऊर्जेच्या मार्फत अलिबाग इथे तो एक प्रयोग केलेला आहे, अत्यंत सक्सेस झालेला प्रयोग आहे. धनगर आरक्षण आंदोलन राज्यातून मोठा पाठिंबा, धनगर लोकांचा मोठा ते त्या भागामध्ये प्रस्थ आहे, त्याच्यामुळे ती निश्चितच महत्वाची बातमी आहे. ओबीसी तुरंत आरक्षण द्या, जरांगे पाटील आता त्यांनी पुन्हा ओबीसी वरती ताशेरे उडवलेले आहे की तुम्ही आम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या, कारण त्यांना कळलं की हे काही आता ते शक्य नाही आहे. म्हणून अनेक लोकांचा असा असं असे असं वाटत होतं लोकांना की ते बीजेपीचंच काम करताय आणि आता या विधानावरनं निश्चितच असं वाटते की आता कुठल्याही क्षणामध्ये इलेक्शन होतील, म्हणून अशा पद्धतीची घुमजावची प्रक्रिया तिथे दिसते आहे. श्रीलंकेत आज मतदान झालेलं आहे. आज त्याच्या शेजारी समतेचा संकल्प दिवस रविवार चर्चा आज अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षण उद्देश बडोदा वडोदा इथे एक चर्चासत्राची एक आयोजन झालेलं आहे. भाऊंची आठवण आज आमचा आज संडे असल्यामुळे आज तिथे आज अग्रलेख नाही, परंतु आमचे मित्र रणजित मेश्राम यांनी भाऊची आठवण म्हणून त्याच्यावरती भाऊ लोखंडे हे अत्यंत लोक लोकप्रिय होते, त्यांच्या बोलण्यात वागण्यात आणि अत्यंत बुद्धिझमवरती त्यांचा जो प्रबळ अभ्यास होता, प्रगळ अभ्यास होता, ते निश्चितच ते कोणी त्याला नाव ठेवू शकत नाही. चला चला विधानसभा निवडणूक लढूया, जे सत्तेत आहे ते निवडणुकीची तयारी तीन वर्षापासून पासून सुरू करतात, जे सत्तेत नाही ते मात्र निवडणूक एक दोन महिने दूर असतील तेव्हा कोलेकोही सुरू करतात, अशा पद्धतीची बातमी आमच्या अशोक सरस्वती यांनी आहे. अरे ज्या लोकांना इंटरेस्ट आहे तर त्यांनी आपल्या समाजामध्ये सातत्यानं काम करत राहिलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला लोक ओळखतील आणि ऐन वेळेवरती आपली ताकद लावाल याच्या त्याच्या मागे धावणार, त्याच्यामुळे काही होत नाही. आम्ही सत्यशोधक केव्हा होणार? सुरेंद्र सुरेंद्र बुराडे यांचा हा लेख आमचे डायरेक्टर आहेत आणि अत्यंत मार्मिक आहे की आम्ही सत्यशोधक कधी होणार. अजूनही आंबेडकरी समाजामध्ये अंधश्रद्धा पोचणारे अनेक लोक आजही दिसतात आणि त्याच्यासाठी हा प्रश्न आहे. तो मग बित्तू बाबा असो की अजून कुठल्या ना कुठल्या फालतू धार्मिक कार्यक्रमामध्ये अडकून बसतात लोक. प्राध्यापक डॉक्टर भाऊ लोखंडे बहुआयामी व्यक्तिमत्व, आज त्यांच्या आठवणीवरती आज अनेक लोकांनी त्यांचे लेख आहेत. विठ्ठल विनायकराव जामगडे यांचा सुद्धा एक लेख आहे. आज त्याच्याच खाली संत्रानगरीत नागपूरमध्ये दिमा दिमागदार दुसरे विदर्भ लेखिका साहित्य साहित्य संमेलन नागपूरला आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्याची जंगी तयारी सुरू झालेली आहे. विदर्भ लेखिका साहित्य संमेलनाच्या द्वारे सुरू होत आहे. मला असं वाटतं की एकोणतीस अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला नागपूर इथे ही सभा होणार आहे. आणि त्याच्याच खाली बघूया आपण आज पान दोन वरती तीन वरती भीमा सूर्याच्या क्रांतीने चमकणारे कविरत्न सिनेगिरकार सागर पवार यांच्यावरती एक आज चांगली एक लिखाण करणारे राष्ट्रपाल सावंत यांचा लेख निश्चितच अत्यंत तुम्हाला वाचायला आवडेल. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून सावध राहा. जे लोक तुमची तारीफ करतात त्यांच्यापासून जावं जास्त सावध राहिलं पाहिजे. आज आमचे मित्र विलास गजभिये आमचे डायरेक्टर आणि कार्यकारी संपादक यांचा हा लेख नदी कुठे आहे. आता आज काही लोकांनी सांगितलं की आपण नदीची पूजा केली पाहिजे, परंतु त्यांनी सांगितलं की आता नदी ते गेलं, त्या नदीचा प्रवाह आता ते अत्यंत त्याची प्रदूषण झालेलं नागनदी आहे, त्याच्यामुळे त्यांनी आज त्याच्यावरती लेख. एक पूर्णविराम अनेक प्रश्नचिन्ह आंबेडकरवादी चिंतनशील कविता ही आज आमचे दिनेश कोटांगळे यांची ती कविता निश्चितच त्याची समीक्षा आहे, समीक्षा स्पर लेख आहे. भीमराव परघ परग परगमोल यांची आज हंबरडा कथा मायलेखांची याच्यावरती एक समीक्षा लिहिलेली आहे. आज अत्यंत महत्त्वाचा. आज आमचे मित्र जे भीमराव गायकवाड, काव्य फुले यांच्या तीन चार कविता त्याच्यात आलेल्या आहेत. प्रामुख्यानं पुरुषोत्तम खेळीकर यांची चिखली इथले एक कविता आहे, स्वतंत्र भारताची भारतीय नारी, बाबासाहेबांचे शिपाई तुम्ही याच्यावरती कविता आहे. एम एस जांभुळे, मन करावेसे शुद्ध जीवन खोब्रागडे यांची कविता. नंतर चंद्रशेखर सोनामोते एक शब्द प्रेरणा आणि इकडे मन करा आणि फुलपाखरू याच्यावरती सुषमा कळमकर अशा पद्धतीने आज कविता झालेल्या आहेत. आज पान चार वरती बघूया. वंचित घटकांना पुरेसे प्रतिनिधित्व मिळावे, डॉक्टर सिद्धार्थ हत्ती अंबिरे यांचं नागपूर यांचं आवाहन. ज्येष्ठ समाजसेविका चंद्रभागा चंद्रभागा गजभिये यांना अभिवादन. बहुजन चौकात लावलेल्या झाडांना मुळासकट उखडू नका, मागणी आहे लोकांची. जे जे कुठे झाडं असतील की पुन्हा त्याला नवीन रोपटी येईल आणि कुठे ना कुठे ते वृक्षाच्या रूपामध्ये त्यांचं रूपांतर होईल. भैयासाहेब आंबेडकर स्मृती व अनागरिक धम्मपाल जयंती साजरी झालेली आहे. त्याच्यानंतर तसंच आज रोजगारांची संधीवरती एक छोटीशी जाहिरात, प्रॉपर्टी घेणे विकणे भाड्याने देणे याच्यासाठी एक जाहिरात आहे. बहुजन सौरभ त्याच्यावरती आम्ही दसऱ्याच्या निमित्त एक मोठी एक हे काढतोय, मासिक काढतोय. त्याच्यासाठी तुम्हा सर्व लोकांना शुभेच्छासाठी आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. त्याच्यात तुम्ही छोट्या मोठ्या जाहिराती द्या. आंबेडकरी आंबेडकरी करारी बाणा शिकतो मिलिंद मेश्राम यांचा एक सौंद सौरभ संवाद हा अत्यंत तुम्हाला वाचनीय आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रोज सारखी रोजप्रमाणे आजही विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना त्यांना सर्क्युलेट करा. हा मोफत जिथे जिथे कुठे तुमचे लेख असतील, जे आवडले असतील, त्याच्यात जास्तीत जास्त लोकांना ते क्रॉप करा आणि फॉरवर्ड करा. अशा रीतीने तुम्ही बहुजन सौरभचे भागीदार व्हा. आणि भागीदार होण्याची फार सोपी प्रक्रिया आहे. तुम्ही एक पंचवीस हजाराचा आपला शेअर टाका आणि त्याच्यामध्ये आपला एक आपलं अस्तित्व तिथे निर्माण करा. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. भेटूया आपण उद्या. तोपर्यंत जय हिंद.